महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून निषेध आंदोलन. बदलापूर येथील शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु माननीय न्यायालयाने बंद ठेवू नये असे आदेश दिल्याने बंद मागे घेतला. परंतु शासनाच्या आळमुठे धोरणाच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ 11 ते 1 वाजेदरम्यान काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडी जळगाव महानगरच्या वतीने काळ्या फिती लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा प्रतिभा शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, माजी महापौर जयश्री महाजन, शिवसेना महानगर प्रमुख शरद तायडे, काँग्रेसचे महानगर अध्यक्ष श्याम तायडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर जिल्हा अध्यक्ष एजाज मलिक, ज्येष्ठ नेते सलीम पटेल, माजी सभापती लकी टेलर, अशोक लाडवंजारी, वाल्मिक पाटील, नामदेव चौधरी, अल्पसंख्याक आघाडी महानगर प्रमुख जाकीर पठाण, शिवसेना उपमहानगर प्रमुख प्रशांत सुरळकर, प्रकाश बेदमुथा, निलेश ठाकरे, बिपिन पवार, जकीर बागवान, निनाजी गायकवाड, ॲड सलीम पटेल, मुजीब पटेल, संग्राम सूर्यवंशी, दीपक सोनवणे, राहुल भालेराव, गोकुळ चव्हाण, विशाल पवार, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मंगला पाटील, शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख गायत्री सोनवणे, अमिना तडवी, छाया कोरडे, योगिता शुक्ल, सुमन मराठे, रत्ना बागुल, उपमहानगर प्रमुख जया तिवारी, नीता सांगोळे, शारदा तायडे आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.